नमस्कार, मी शरद आबाळे बोलतो. या यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हे माझं गाव आणि हे माझं जुनं घर, ज्यात आम्ही लहानचं मोठं झालो. हे एकच घर आमचं शिल्लक आहे, बाकी संपूर्ण गाव पडून गेलं आहे. यासुद्धा घराला आता घरघर लागलेली आहे. यात आता आम्ही सध्या धान्य ठेवलेलं आहे. शेजारी आमची 80 वर्षाची चुलती राहते, त्याच्या बाजूला पुतण्या राहतो. एवढंच घर गावात शिल्लक आहे, बाकी संपूर्ण गाव पडून गेलं आहे. जंगल तयार झालं आहे, वाघ फिरतायत. आता आपल्याला बघा, या धान्य असल्यामुळं कुठंतरी या घराची देखभाल केली जाते, नाहीतर इथं खूप जळमटं झालेली होती. कुठंतरी आपण भूतबंगल्यात आल्यासारखी परिस्थिती होती. आता त्याची परिस्थिती होती. आता एक मांजर. हे आमचं जुनं घर आहे, वडिलांनी बांधलेलं. हे बघा, खूप जळमटं झालेली आहेत. हे बघा गाव, खाली गाव वाढतंय आणि वरच्या बाजूला एक सगळं जंगल वाढतंय. अशी परिस्थिती आहे आपल्याकडं. समोर बघितलं तरी जंगलच दिसणार आपल्याला. हे माझ्या वडिलांनी लिहिलेली नावं आहेत, प्रत्येकाच्या जन्मतारखा लिहिलेल्या आहेत आणि त्या 1969पासून लिहिलेल्या आहेत. आज त्याला 55 वर्ष झाले, अजून नावं तशीच आहेत. त्यात मुलांची नावं, नातवांची नावं, जनावरांची नावं बघा जळमटं झालेली आहेत अजून त्यात. अजून हे घर स्वच्छ नाही आहे. हे वडिलांचं सुंदर हस्ताक्षर, नातवांची नावं एका बाजूला, वर असलेली माडी, इंग्रजी कौलाचं हे घर. आता ह्या घराला खरोखर घरघर लागलेली आहे, कारण यात आता कोणीही राहत नाही आहे. घराला म्हणण्यापेक्षा गावालाच घरघर लागलेली आहे, कारण गावाचं एक जंगल तयार झालेलं आहे. या जंगलामध्ये हे बघा, एकटंच घर, बाजूला तुम्हाला दिसतं जंगल, जंगल आणि जंगल. परिस्थिती अतिशय वाईट आहे. साप फिरतायत. हे गावाचं नवीन झालेलं मंदिर, इथं सभागृह बांधले गेलं आहे.
गावाच्या नदीच्या बाजूला प्रगती होत चाललीत, नवीन नवीन घरं झालीत, परंतु मूळ गावठाणामध्ये खूप मोठं जंगल, डोंगरापर्यंत जंगल, त्यात असणारं आमचे घर. निळवंडे धरणाच्या पायथ्याशी असूनसुद्धा गावाची परिस्थिती वाईट झालेली आहे. गावातले सगळे लोक पुनर्वसनामुळं अकोल्याला राहायला गेलेत. काय राहिलेत ते मळ्यात, काय राहिलेत ते नवीन घरं बांधून. आणि गावाकडं आता कोणाचंही लक्ष दिसत नाही. कोणीही आपली जागासुद्धा स्वच्छ करून घेत नाही आहे. त्यामुळं हे गाव अतिशय भकास झालेलं आहे. गावाला लाभलेला निसर्ग, भात शेती आहे, ऊस आहे, घनदाट जंगल आहे. यात शेती चांगली सुपीक आहे. गावची प्रगती होती, नवीन नवीन रस्त्यांचे उद्घाटनं होत आहेत, कॉन्क्रीट रस्ते तयार झालेले आहेत. परंतु महत्त्वाचं म्हणजे गावाची जी सुधारणा आहे, हे बघा, हे सुंदर गाव कसं सुंदर दिसतंय. नदी, निळं भगवार पाणी, पक्ष्यांची घरटी, हे सगळं असतानासुद्धा निळवंडे गाव अतिशय दयनीय अवस्थेत आहे. हे बघा धरण, हे सर्व असतानाही निळवंड्याची परिस्थिती खूप वाईट आहे. हे बघा नाकविंदा डोंगर, पावसाळ्यात असलेली धरणाची स्थिती. आता या नवीन रोडचे उद्घाटन झालेले आहेत, काम बी चालू झालेलं आहे, परंतु गावाकडं कुणाचं लक्ष नसल्यामुळं परिस्थिती वाईट आहे. धन्यवाद.